आपण थोडे संभ्रमात आहोत. दुसरा मुद्दा पेन्शनचा मुद्दा आहे. शासनाने आपल्याला कळवलेला आहे की पन्नास ते पाचशे रुपये कॉन्ट्रीब्यूट करून आपल्याला ही पेन्शन योजना सर्वांना लागू होईल आणि कमीत कमी तीन हजार ते जास्तीत जास्त सहा हजार रुपये महिना अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांच्या पदरात पडेल. तिसरं, ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारला शासनाने विचारणा केलेली आहे आणि केंद्र सरकार जो काही निर्देश देईल त्याप्रमाणे राज्य सरकार ग्रॅज्युएटीच्या संदर्भात निर्णय घेणार आहे. आणखी मोबाईलसाठी जी समिती नेमण्यात आली होती त्या समितीने एका महिन्यात मोबाईल देण्याचं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. यासोबतच आता संपाच्या दोन मागण्या नवीन झालेल्या आहेत. एक तर संपकाळातला पगार, तर आपले अनुप कुमार म्हणून आपले I C D एसचे ते महिला बाल कल्याणचे सेक्रेटरी आहेत, त्यांच्याशी मी प्रत्यक्ष बोललेलो आहे. तेव्हा त्यांनी आपल्याला कबुली दिलेली आहे की महिन्याभराचा संपकाळातला पगार आम्ही तुम्हाला देणार. आणि दुसरं महत्त्वाचं की जे लोकांना काढण्याच्या नोटिसेस दिलेल्या आहे आणि काही जिल्ह्यामध्ये आपल्या लोकांना काढलेलं आहे, तेव्हा घाबरून जाता कामा नये किंवा अशी कुठलीही कारवाई काढण्यासंदर्भाची कारवाई अनुप कुमार ते स्वतः बोलले की आम्ही असं काही कोणाला काढणार नाही आहोत. तेव्हा ज्यांना काढलेलं आहे या जिल्ह्यामध्ये त्यांना परत घेण्यासंदर्भात पण ते बोललेलं आहे. संप याच्यासाठी सुरू आहे की हे सर्व चर्चा झालेली आहे, पॉझिटिव्ह आहे, पण आपल्या हातात लेखी काही आलेले नाही आहे. काल माझ्या माहितीप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि ते आज आणि उद्या आपल्याला काहीतरी लेखी देणार आहेत. ते लेखी आल्याशिवाय आपण संप मागे घेणार नाही असं संघटनेने ठरवलेलं आहे. तेव्हा घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. नोटिसेस आल्याही असतील, जुनी असतील, नवीन असतील, तरी कोणीही कामावरनं कमी होणार नाही. आणि जे कामावरनं अधिकारी कमी करतील तर आपल्या स्टाईलने तुम्ही आंदोलन करा, तुम्ही आयटकचे लोक आहे, तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. म्हणून औरंगाबादमध्ये चांगलं आंदोलन सुरू आहे, ते आंदोलन आपण जिंकण्यासाठी लढतोय. तेव्हा सर्व भगिनी ज्या आज गोळ्या झालेल्या, मोठ्या संख्येने गोळ्या झाल्या असं मला कळतंय, तेव्हा आपण सर्वांचा विजय हा निश्चित आहे. फक्त आठवडाभर आणखी आपल्याला कस लावावा लागणार आहे आणि जे आपल्या पदरात आपल्याला पाडून घ्यायचं आहे ते आपण आपल्या पदरात पाडून घेऊ. अधिक नाही बोलत कारण की मी एका मीटिंगमध्येच बसलेलो आहे, तेव्हा एवढंच बोलतो. प्रश्न असतील काही असतील तर तुम्ही मला बायती सरांच्या मार्फत व्हॉट्सअपवरती पाठवा, मी त्याचे उत्तर देईल सर्वांना. धन्यवाद.